नमस्कार, C-News Pune वृत्तदर्शनमध्ये आपलं स्वागत. मी संपादक डॉक्टर शैलेश गुजर. कोथरूड येथे काही विद्यार्थिनींना खोलीमध्ये जाऊन त्यांच्या खोलीची झडती घेतली, तीही बेकायदेशीर, आणि त्या मुलींच्या संदर्भामध्ये तेथे गेलेल्या पोलिसांनी अरेरावीची भाषा केली असे एकंदरीत प्रकरणावरून दिसून येत आहे. त्याची माहिती आता पोलीस आयुक्तालय लवकरच जाहीर करेल. तथापि बहुजन वंचित आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी ठिय्या आंदोलनही करण्यात आलं.
3 दिवस झाले, अजून कुठलीही पोलीस कंप्लेंट घेतली जात नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताच्या संविधानामध्ये सर्वात पहिले नमूद केले की अट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे दाखल केली पाहिजे. त्याच्यावर पोलीस आम्हाला हे म्हणतात की पहिले चौकशी करून मग FIR. ती घटनाक्रम चुकीची होते, पहिले FIR करायला लागते, मग त्याच्यावरती कारवाई व्हायला लागते. आणि त्याच्यावर महत्त्वाचं म्हणजे औरंगाबादचे पोलीस येऊन, महाराष्ट्रामधले पोलीस येऊन पुण्यामध्ये येऊन कारवाई करतात. पुण्याच्या CPला काही माहिती नसते, ऑफिशियल कुठला पत्रव्यवहार नसतो. आणि ते जे अट्रॉसिटीचा प्रकार घडलाय, टॉर्चरचा प्रकार घडलाय आणि पोलिसांच्या ब्रुटॅलिटीज घेतल्या, त्याच्यावरती ह्या पोरी 3 दिवस लढत आहेत. आज दिवसभर सकाळी इथे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, इतर पक्षांचे कार्यकर्ते सकाळपासून थांबलेले, तरी कोणतीही FIR किंवा दखल घेतली जात नाही. आणि हा पोलिसांचा एक एक प्रकारचा दबावशाही आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांची दबावशाही केलेली जी होती त्याला वाचवण्याचं काम इकडचं CP office करते, ही वस्तुस्थिती.